ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महायुतीचा घटक पक्ष आर.पी.आय यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांना दिला पाठिंबा. संजय पाटील आणि भाजपची गोची वाढणार का? महायुतीचा घटक पक्ष आर.पीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी शिवसेनेच्या पैलवान चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दिला असून पाठिंब्यामुळे संजय पाटील आणि भाजपची गोची वाढणार का?
महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची काल भेट घेतली. या भेटीने पैलवान चंद्रहार पाटील यांनी नवीन राजकीय डाव टाकला आहे. महायुतीच्या मित्रपक्षांचा जिल्ह्यातून पाठिंबा मिळाल्याने भाजप आणि संजय पाटील यांना ही निवडणूक जड जाणार हे नक्की आहे. संजय पाटील यांच्यावर काही दिवसापूर्वी उघड टीका करणाऱ्या अशोक कांबळे यांची चंद्रहार यांनी भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. खासदार असून संजय पाटील यांनी काही कामे केली नाहीत. दलित वस्तीमध्येही खासदारांची कामे नाहीत. त्यामुळे अशोक कांबळे यांनी खासदार संजय पाटील यांच्यावर जोर धरला होता. महायुतीचा मित्रपक्ष असून Republican Party of India Athawale यांच्या पदाधिकाऱ्यांना कधीही सन्मान दिला गेला नाही. जी पदे मित्रपक्षाला द्यायची हवीत ती दिली नाहीत. त्यामुळे अशोक कांबळे यांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. पण काल कुस्तीच्या मैदानात वेगळे वेगळे डाव टाकणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी थेट महायुतीच्या मित्रपक्षातच भेटीगाठी सुरू केल्यामुळे आता त्यांनी नेमका कोणता राजकीय डाव टाकला आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. तर शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांची काल अर्धा तास भेट झाली. या भेटीत दोन्ही नेत्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली. आता ही चर्चा काय झाली हे नेमके समजू शकलं नाही. तर मित्रपक्ष आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी उघड पैलवान चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दिल्याने संजय पाटील यांनी भाजपची गोची वाढणार असून मित्रपक्षाचा हा निर्णयाचा फटका देखील बसणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. तर चंद्रहार पाटील यांच्या राजकीय डावाने महायुतीतच सांगलीत फूट पडणार का असा सवाल देखील उपस्थित होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.